नमस्कार, आज आपण बघणार आहे दोडक्याची चटणी. सुरू करूया. इथे मी एक दोडका घेतला आहे. दोडका आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. आता आपण दोडका कट करून घेऊया. तुम्ही किसणीने किसून घेतला तरी चालेल. दोडका आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे ओबडधोबड फोडी केल्या तरी चालतील. चटणी बनवण्यासाठी शक्यतो कोवळी दोडकीच वापरावी. तर इथे आपली दोडकी कट करून झाली आहेत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ही कट केलेली दोडकी घालायची, मिरची घालायची. इथे मी साधारण सात ते आठ मिरच्या कट करून घेतल्या आहेत. चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि हे सर्व मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं. तर आता इथे आपले दोडके वाटून झाले आहेत, उघडून बघूया. हे थोडं जाडसरच ठेवायचं. यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट बनवून घेऊया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून घेतलं आहे. शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून त्याचं जाडसर कूट करून घ्यायचं. कूट जाडसरच ठेवायचं म्हणजे चटणी चिकट होत नाही. फोडणीसाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये चार चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. मोहरी तडतडली की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा तीन ते चार मिनिट रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. हे मसाले दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. दोन मिनिट मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये दोडक्याचं वाटण घालायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हा दोडका झाकण न ठेवता तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचा, म्हणजे त्यातील पाणी कमी होते. चार मिनिट झाले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आणि नऊ ते दहा मिनिट शिजवून घ्यायचं. जळू नये म्हणून अधूनमधून चमच्याने मिक्स करत राहायचं. दहा मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. दोडकी व्यवस्थित शिजली आहे. चटणी मस्त ड्राय झाली आहे आणि पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट घालताना थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. चवीनुसार मीठ घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनिट परत शिजवून घ्यायचं. त्यामुळे शेंगदाण्याचा कच्चेपणा कमी होतो. झाकण काढूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर घालून एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इथे आपली दोडक्याची चटणी रेडी आहे.